हॅलो, नमस्कार. मी reshmashelke Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. तर आत्ता मी ऑफिसवरनं आली आहे, कारण पेंटिंगचं काम दिलं होतं. तर जस्ट आता पेंटरवाल्यासोबत मी चावी घेतली आणि तो म्हणजे जस्ट काय बोलला, ॲक्च्युली 2 दिवसापासून 3 दिवस झाले होते की आम्ही पेंटिंगचं वर्क दिलं होतं. तर आमचा फेरफटका झाला नव्हता, कारण आम्ही इतर गोष्टी बाकीच्या गोष्टी बघण्यासाठी गेलो होतो. त्याच्यामुळे आता बघतो कितपत झालं आहे, कारण दीपक थोडा लवकर आला. सो तो बोलला की रेश्मा आपण जाऊन येऊया, बघून येऊया, कारण परवाच्या दिवशी पण पुन्हा आमची इथे फेरी होणार आहे. अयाश what happen, चलो. पुन्हा पण आमची इथे फेरी होणार आहे. त्याच्यामुळे आज कितपत झालं आहे कुठे, जसं बोलतात ना पेंटरवाले कसे असतात की आपल्या मागूनही काही गोष्टी करून जातात आणि अर्धं राहून जातं, त्याच्यामुळे आम्हाला ते चेक करण्यासाठी यायचं होतं, म्हणून मग आज आलो आहे. तर थोडं परवा काम, आयाश चल बेटा, परवा काम थोडं होईल तेव्हा आम्ही येऊसच. आणि आताचा थोडंफार जे आहे ते आम्ही बघू कितपत झालेलं आहे.
ऑफिसवरनं 6:30 वाजता सुटून दीपक लवकर आला होता, तर मला बोलला की रेश्मा आपण एकदा तिकडनं फेरफटका मारून येऊया, कसं झालं आहे, कितपत झालं आहे. त्यामुळे आमचा फर्स्ट फ्लोअरला असून आम्ही हे जे तिन्ही फ्लॅट दिसतात ते सगळे ओनर राहतात, तर आमच्या बाजूलासुद्धा ओनर आहे. सो ते एक चांगली गोष्ट आहे. तर कॉर्डिनेशन एकमेकांसोबत चांगलं होतं इतर गोष्टींमध्ये. सो त्याच्यामुळे तर आम्ही गेलो, पॅन्ट वगैरे बघितलं, जसं आम्हाला पाहिजे होतं तसंच मारलं होतं, फक्त थोडं फिनिशिंग बाकी होती. आणि ऑलरेडी ते म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणून समोरच्या ओनरनी केलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी काही काम केलं नव्हतं, काही बघितलं नव्हतं.
हे काय चालू आहे? झालं झालं, चल हात धुतले, चल. एक पुश पुश, चल ये.
काही ठिकाणी बाकी होतं ते पेंटरला आम्ही फोन करून सांगितलेलं आहे. आणि बस आता फायनली किचनच्या कामासाठी रेडी आहोत. उद्या परवा ते काम होऊन जाईल. मी तरी नसणार आहेत, मला इतरही बाकीची कामं आहेत, त्याच्यामुळे दीपकला सांगितलेलं आहेत काय काय गोष्टी करायच्या आहेत, कारण कलर दिला होता तर काय काय गोष्टी त्याने केलेल्या नव्हत्या जसं त्याला सांगितलं होतं, तर त्याला उद्या ते पूर्णपणे काम करून द्यायला सांगितलेलं आहे. उद्या जमलंच तर मग दीपक एकदा येऊन जाईल, चेक करून जाईल. सो ठीक आहे, जेवढं सांगितलं होतं आमचा जो colour combination dark colour and white colour, त्या कॉम्बिनेशनमध्ये आमचा कलर झालेला आहे. सो छान वाटते या हळूहळू गोष्टी जेव्हा घडत आहेत. ठीक आहे, प्रत्येक गोष्ट परफेक्ट होईल असं नाही, कुठे ना कुठेतरी मागे पुढे होत जाईल. सो ठीक आहे, काय हरकत नाही आहे.
तर आम्ही जसं सांगितलं होतं तसं थोडंफार झालेलं आहे. हा आम्ही ते डार्क कलर मारायला सांगितला होता, तो डार्क कलर येईल, आतला हॉलचा पण डार्क कलर येईल. तर त्याने एक एक हातच मारलाय. सो अजून 2 दिवस जाईल बोला. आणि खूप सारं म्हणजे घासायचं काम आहे, सगळे कलर वगैरे पडलेले आहेत. आणि काही काही ठिकाणी ना त्यांनी पडद्यांच्या इथे जे आपण लावतो ना फिटिंगसाठी जे त्याचे स्टॉक आहेत ना ते सुद्धा काढलेले आहेत. ट्यूबलाईट्स खूप जुन्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी खूप थोड्या छोट्या छोट्या गोष्टी खूप आहेत, कारण एकदा कलर निघून गेला ना आता पुन्हा ते तो पोर्शन घाण दिसेल. म्हणून आता तेच बघण्यासाठी म्हणजे बोलतात ना आपण इथे नसतो आणि मागून आपण एखाद्याला काम देऊन मोकळं होतो, असे ना काहीतरी सिली गोष्टी होऊन जातात. तर आता पूर्ण फुल अँड फायनल आम्ही चेक केलं आहे, त्याच्यानंतरच त्याला सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी प्लीज क्लिअर करून टाका, कारण एकदा हे काम झालं, एकदा आमचं किचनचं काम सुरू झालं तर ह्या गोष्टी पॉसिबल होणार नाही आहे. म्हणून बऱ्यापैकी ठीक झालेलं आहे. चला आता आम्ही निघतो, त्याला सगळं सांगितलेलं आहे, सगळं प्रॉपर हे करून जायचं आहे. आणि आयाशी बघा, आयाश काय करतोय तू? हां चलो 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 आपण बंद करून जाऊया. चला आता एकदा ए मस्ती नाही.
तरी आलेला आहे, तरी आलेला आहे.
हा एक तिला आतून आतून ते जाम होत आहे. हो आता चाललोय आता आम्ही घरी, कारण आम्हाला ना दीपकच्या आईने फोन केला होता की कुठे आहात म्हणून, कारण आम्ही इकडे येणार होतो हे माहिती होतं, कारण काल आम्ही सांगितलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी फोन केला एकदा आम्हाला आणि बोलल्या की जाताना जेवून जावा, कारण मी पण डायरेक्ट ऑफिसवरूनच आली होती आणि दीपकसुद्धा ऑफिसवरून आला होता. आणि <laughs> त्या म्हणाल्या दोघं जाताना जेवून जावा. सो तिथे आम्ही जेवायला जाऊ, 1 तास बसू आणि त्याच्यानंतर मग निघायच्या टायमाला म्हणजे लेट थोडंसं निघू आणि मग झोपायच्या टायमाला जाऊ. सो थोडंसं रिलॅक्स आहे, म्हटली चला काम करूया, कारण 2 दिवसांनी पुन्हा आम्हाला यायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की चला ठीक आहे, आत्ता एक फेरफटका मारून येऊया. तर बऱ्यापैकी थोडं थोडं काम झालेलं आहे आणि आम्ही रात्री आलो, घरी गेलो होतो जेवायला जसं मी सांगितलं. आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या पेंटरला सुद्धा फोन करून सांगितलं की काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या तर प्लीज करेक्ट करायला. सो 2 दिवसा अगोदर त्याला काम दिलं होतं, तर बऱ्यापैकी ठीक झालेलं आहे. आणि आता थोडेच दिवस उरले आहेत, रविवारी आहे, तर मी भरपूर कामं निघालं, जसं आपण म्हणतो ना, जसं आपण ठरवतो तर त्या पद्धतीने ते झालं नाही. आणि कमी वेळेमध्ये आम्हाला तिकडे जाऊन सगळ्या गोष्टी चेक कराव्या लागतात, कारण एखाद्याकडे काम सोपवून आपण निवांत बसणं ते योग्य नाही आहे, कारण पैसे आपल्या ह्याच्यातून चाललेत त्याच्यामुळे. तर दोन तीन ना बऱ्याच अशा गोष्टी होत्या की ज्या पेंटरला सांगणं गरजेचं होतं, जे की चुकीचं होतं, बरोबर आम्हाला जसं पाहिजे होतं तसं नव्हतं, तर ते आज पूर्णपणे क्लिअर करेल. आणि हा बेटा ये ये ये. तर किचनचं पण काम उद्या क्लिअर करायला जाणार आहे. तर उद्या गुरुवार असल्यामुळे किचनचं काम होईल गुरुवारी, म्हणजे उद्या आम्ही घराची पूर्णपणे साफसफाई करू. आणि आज कलरचं पूर्ण काम करून टाकेल तो. तर जसा म्हणजे सगळं कलरचं म्हणजे जे डिसिजन होता किंवा काय होतं ते मी केलं, कारण सर्च मी बरेच केले की आम्हाला कसा कलर पाहिजे कसं नाही, पण ते बजेट पण बसत नव्हता. त्याच्यामुळे जो आपण रेग्युलर कलर मारतो जे आपण नॉर्मली इन जनरली असतात तर तेच मी कलर तिथे दिलेले आहेत. फक्त डार्क काही गोष्टींना म्हणजे काही वॉल्सना मी डार्क कलर दिलेले आहेत, तर ते अजूनपर्यंत फिनिशिंग झाली नाही आहे. आणि गुरुवारी किचनचं काम होऊन जाईल. म्हणजे किचनचं ऑलरेडी काम 10 दिवसापूर्वी दिलं होतं, त्याचं काही माप वगैरे किंवा मेजर वगैरे होतं म्हणजे तर ते त्यांनी घेऊन गेले होते तिकडे काम करण्यासाठी. तर ते उद्या शिफ्ट म्हणजे फिटिंगसाठी येणार आहेत. तर उद्या आपण सुद्धा ऑफिसवरून निघून ते करणार. मी, दीपक दोघंही जाऊन तिकडे फिटिंगचं कसं काम, कारण आम्ही दिले आहे बरोबर, तो फिटिंग करतोय की नाही करतो, आम्हाला यूज टू आहे की नाही, कारण काम दिलेलं आहे तर ते आपलं कसंही फिटिंग करून जातील किंवा काय थोडंसं टाईट वगैरे करून जातील किंवा एकदम लूज करून जातील, नेवर नो कधी काय होऊ शकतं त्याच्यामुळे. आणि कलरचं पण आहे काम उद्या फिनिश करतील घासून वगैरे, आम्हाला रूम रेडी करून ठेवायचा आहे. आणि 2 दिवसानंतर मला पूजेचं जे काही सामान आहे त्याचीसुद्धा तयारी करायची आहे. सो ऑलमोस्ट बऱ्यापैकी झालेलं आहे, जसं आम्हाला पाहिजे होतं तसं झालेलं आहे. आणि काही फर्निचर घेणार आहोत आणि फर्निचरसाठी दीपक आज जाणार आहे. डिसिजन घेतलाय, बजेट काढलाय, 2-3 वेळा जाऊन सुद्धा आली. उल्हासनगरला मला जाता आलं नाही कारण खूप शेड्यूल टाईट आहेत. ऑफिसमध्ये पण सुट्टी मिळत नाही कारण पुढच्या आठवड्या माझ्या बऱ्याच सुट्ट्या आहेत शिफ्टिंगच्या टाईमाला. तर मी सुट्टी घेतली नाही. जेवढं दीपकला होईल तेवढं तो त्याच्या परीने करत असतो. प्लस मी घरी येऊन काय पाहिजे काय नको आणि घरचं सगळं सामान मला काढायचं आहे. ज्या गोष्टी नको त्या सगळ्या गोष्टी ह्या 2 दिवसामध्ये माझं आवरणार आहे. तर मलाही खूप स्ट्रेस आहे, पण ह्या एका गोष्टीचा एक आनंद हा आहे की स्ट्रेस आहे बट स्वतः करतोय ना तर तो कुठेतरी आनंदाचा स्ट्रेस आहे, बाकी काही नाही. आणि स्वकष्टाने म्हणजे रुपयान रुपया स्वकष्टाचा जेव्हा आपण टाकतो ना तर त्याचा आनंद हा वेगळा असतो. तर ते आमच्या बाबतीत होतंय, थोडंसं होतंय, ताणतणाव निर्माण होतंय, पण एकदा झाल्याच्या नंतर छान असं रिलॅक्स होणार आहे. जे सगळ्यात मोठं स्वप्न जशा पद्धतीने आम्ही ठरवलं होतं तर ते झालं म्हणून. तर थोडंफार फर्निचर म्हणजे घराचं काम दिलेलं नाहीये, आम्ही ready to move furniture move करतो आहे. त्याच्यामुळे आम्हाला थोडासा टाइम जातोय, कारण ते बघण्यासाठी, जाण्यासाठी, सिलेक्शनसाठी, जसं की सोफासाठी मी 2 ठिकाणी फिरली, कबर्ड्स पण अजून ठरलेले नाही, पण आज ते फायनल होऊन जाईल. त्याच्यानंतर किचन्सच्या कामासाठी ह्या सगळ्या गोष्टी रेडी टू मूव्ह घेतो आहोत. त्याच्यामध्ये त्या फिटिंग्स बरोबर आहेत की नाही, त्याचं वुडन कसं आहे, सगळ्या गोष्टी थोड्याशा बघाव्या लागत आहेत. म्हणून आता कलरचं पण काम आम्ही बघायला गेलो होतो, तिथे पण काहीतरी सिली सिली मिस्टेक्स होत्या. म्हणजे मिस्टेक म्हणजे जसं आम्हाला पाहिजे, कारण आपण पैसे टाकून देतोय म्हणजे थोडं आपल्याला ते बारीकीने लक्ष दिलं पाहिजे, म्हणून आमच्या फेऱ्या तिथे जास्त होत आहेत. एनिवेज <coughs> सगळ्या होत्यात गोष्टी छान हे होतंय, थोडासा त्रास होतोय, पण खूप मोठी गोष्ट चांगली होण्यासाठी एवढे छोटे छोटे त्रास काही हरकत नाही आणि ते आनंदाचे आहेत, काही हरकत नाही असं आहे होतं. तर चला आता आमचा मोका उठलेला आहे, त्याला तयारी करायची आहे, थोडंसं नाश्त्याचं वगैरे करायचं आहे आणि माझं रुटीन सगळं झालेलं आहे. मी रेडी झालेली आहे, त्याच्यामुळे ऑफिसला जाण्यासाठी रेडी आहे. अर्धा तास आहे, त्याचं सगळं मला करायचं आहे. तर म्हटली चला तुम्हाला तुमच्यासोबत अपडेट देऊया, कारण मला तिकडे जायला मिळत नाही आहे, यायला म्हणजे प्रॉपर मोठा ब्लॉग शूट करायला मिळत नाही. जशी मी तिथे व्हिजिट करते 2-3 मिनिटाच्या मी क्लिप्स शूट करते, कारण बघून आम्हाला लगेच पुढे जायचं असतं. सो त्याच्यामुळे खूप जणींनी मला सांगितलं होतं की ताई थोडे थोडे का होणार अपडेट्स देत राहा आम्हाला, कारण आम्हालाही कळेल की तू कसं मॅनेज करतेस, कसं बघतेस, कारण सगळ्या गोष्टी ऑफिसवरून जाऊन करणं खरंच पॉसिबल होत नाही. आणि मी खरं तुम्हाला सांगते, खरंच पॉसिबल होत नाही आहे. पण ठीक आहे, जेव्हा आपण स्वतःहून करत असतो ना तो आनंद वेगळा असतो ना, त्याच्यामुळे ते स्ट्रेस पण काही वाटत नाही. म्हटली चला ठीक आहे <laughs> असं होऊन जातं. चला आता मी ते व्हिडिओ एंड करते. अयांश तुला बोलायचं आहे काय? नाही, तो स्लीपी मूडमध्ये आहे, आत्ताच उठला आहे, नशीब मला बोलायला मिळालं. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका आणि प्लीज मला सबस्क्राईब करा. चला बाय.